जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. कुपवाड येथील फॉरेस्ट ऑफिस ते दत्तनगर रस्त्यावर असलेल्या हॉटेल वैभवच्या समोर कुपवाड पोलिसांनी केलेल्या कारवाईत दोन इसमांना विक्रीसाठी ठेवलेला गांजा रंगेहात पकडला. या कारवाईत पोलिसांनी त्रेपन्न हजार रुपयांचा दोन किलो गांजा जप्त केला आहे. कुपवाड पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, कुपवाड हद्दीतील फॉरेस्ट ऑफिस ते दत्तनगर रस्त्यावर असलेल्या हॉटेल वैभवच्या समोर संशयित धोपल उर्फ डोक्या महिमान्या काळे वय पंचवीस राहणार सावळी आणि कान्या शिवाजी पवार वय पंचेचाळीस राहणार कौलापूर हे दोघांना संशयास्पदरित्या थांबलेले पोलिसांना दिसले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्या पिशव्यांमधून गांजा सदृश वनस्पतीचं फूल, पाला व बोंडे असा अंमली पदार्थ हाती लागला. या कारवाईत धोपल उर्फ डोक्या यांच्याकडून एक किलो तीनशे ऐंशी ग्रॅम गांजा तर कान्या पवार यांच्याकडून सातशे पंचेचाळीस ग्रॅम गांजा असा एकूण दोन किलो एकशे पंचवीस ग्रॅम माल, त्याची किंमत त्रेपन्न हजार एकशे पंचवीस रुपये इतकी असल्याचे पोलिसांनी नमूद केले आहे. या प्रकरणी कुपवाड पोलीस ठाण्यात या दोघांविरुद्ध अंमली पदार्थ नियंत्रण अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.